संजय गांधी योजनेतून हातकणंगले तालुक्यातील कुंभोज नेज परिसरातील लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप गोकुळ संचालक नवेद मुश्रीफ यांच्या हस्ते आज करण्यात आलं. सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी शासनाच्या वतीनं अनेक योजना राबवण्यात येतात. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेऊन योजनांची प्रभावीपणे व गतीने अंमलबजावणी करावी. हातकणंगले तालुक्यातील प्रत्येक गरजूपर्यंत शासकीय योजनांची माहिती पोहोचवायला हवी. या योजनांचा लाभ राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचवण्यासाठी माझा कार्यकर्ता संदेश भोसले प्रयत्नशील असल्याचं नवेद मुश्रीफ म्हणाले. यावेळी विश्वजित माने, सूरज पालखे, पिराजी कोळी, सागर डोणे, ऋषभ भोकरे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.